जय भीम. मी राजकीय सामाजिक विश्लेषक संपादक राजेंद्र कांबळे ArthaSatta News या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, Latur विधानसभा मतदारसंघामध्ये विकासाची खूप चर्चा चालू आहे, परंतु लातूरचा विकास काय झाला आणि काय दुर्लक्षित राहिला हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नक्कीच या व्हिडिओने विकासाचा फुगा हा हा फुटल्याशिवाय राहणार नाही. चला तर पाहूया आपण लातूरचा दुर्लक्षित विकास काय आहे. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये विधानसभेचे वारे वाहत आहेत, त्यामुळे सर्वत्र विकासाची सुद्धा चर्चा चालू आहे. सध्या आपण ज्या ठिकाणी थांबलो आहोत तो परिसर आहे Latur विधानसभा मतदारसंघातला हा परिसर आहे. लातूरच्या विवेकानंद चौकातला हा परिसर आहे. मित्रांनो, आपण पाहताय सध्या की हा तो परिसर आहे, हा संपूर्ण परिसर आहे, हा तिथपर्यंतचा हा परिसर आहे. मित्रांनो, या ठिकाणी पाण्याची टाकी आहे आणि पाण्याची टाकी असल्यामुळं या ठिकाणी अर्थातच आपल्याला स्वच्छ पाणी मिळाले पाहिजे, चांगले पाणी मिळाले पाहिजेत अशी सगळ्याची धारणा आहे. पाणीसुद्धा स्वच्छ असल्यामुळे अनेक रोगे होऊ शकत नाहीत, परंतु या परिसरामध्ये आपण पाहताय की एवढं घाणीचं साम्राज्य आहे की आपण पाहू शकता या ठिकाणी घाण होऊ नये यासाठी संरक्षण भिंतीचा प्रस्ताव होता, या बाजूने संरक्षण भिंतीचा प्रस्ताव होता, संरक्षण भिंत झाली नाही. कॉम्प्लेक्सचा प विषय होता, कॉम्प्लेक्स झाले नाहीत. तसेच मॉर्निंग वॉकिंगसाठी सुद्धा गार्डन करून या ठिकाणी मॉर्निंग वॉकिंग सो साठी सुद्धा जागा आपणास सोडायची होती, परंतु तोही विषय झाला नाही. हाच का तो विकास अशी आता लोकांमध्ये चर्चा चालू आहे. या ठिकाणी माशाचे दुकाने आहेत, त्यामुळे या ठिकाणी सुद्धा सर्वत्र घाण टाकली जाते. हा परिसर स्वच्छ होणार केव्हा आणि हाच विकास असाच राहणार का अशी लोकांमध्ये चर्चा चालू आहे. पंधरा वर्षापासून या ठिकाणी अमित देशमुख आमदार म्हणून निवडून येत आहेत.
परंतु या परिसर हा त्यांनी दुर्लक्षित का ठेवला की गोलाईच्या खालच्या भागाला दूषित पाणी मिळाले पाहिजे किंवा या ठिकाणी रोगराई पसरली पाहिजे असे त्यांना वाटत आहे का? की अशी लोकांमध्ये निश्चित चर्चा चालू आहे की हाच का विकास? चला तर मित्रांनो, या प्रश्नाने काँग्रेसच्या विकासाचा फुगा फुटणार का आणि याचा फायदा वंचितला होणार का हे आपण नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला तर आपण माझ्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त जनतेपर्यंत आपण पाठवला पाहिजे. चला तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय भीम.